द्राक्षांच्या बियाचे तेल त्वचेसाठी गुणकारी. प्रत्येकालाच आपली त्वचा नितळ आणि तेजलदार असावी असे वाटत असते. त्यासाठी अनेकजण वेगवेगळ्या मार्गांचा अवलंबन करतात. त्वचेला कोमल आणि नितळ करण्यासाठी द्राक्षांच्या बियांच्या तेल खूप महत्त्वाचे ठरते. या तेलामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदातही द्राक्षांच्या बियांच्या तेलाचे अनेक फायदे सांगण्यात आले आहेत. द्राक्षांच्या बियाच्या तेलाचे फायदे. सुरकुत्या दूर करते. द्राक्षांच्या बियाच्या तेलामध्ये अँटीऑक्सिडंट्स असते. याशिवाय त्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि ओमेगा-6 हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. त्यामुळे हे तेल सूर्यापासून येणाऱ्या हानिकारक किरणांपासून आणि प्रदूषणापासून चेहऱ्याला वाचवते. हे तेल त्वचेला आतून हायड्रेट करते. पेशींसाठी उपयुक्त. द्राक्षांच्या बियाच्या तेलाच्या वापरामुळे चेहऱ्यावरील डाग निघून जातात. याशिवाय हे तेल चेहऱ्यावरील डेड सेल्स हटवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे त्वचा चमकदार होण्यास मदत होते. उत्तम स्किन टोनर आणि मेकअप रिमूव्हर. तुम्ही या तेलाचा उपयोग स्किन टोनर किंवा मेकअप रिमूव्हर म्हणून करू शकता. मात्र हे वापरण्या अगोदर त्यात गुलाबजल मिसळणे आवश्यक आहे. या तेलामुळे डार्क सर्कल नाहीसे होण्यास मदत होते. त्वचेच्या रोगापासून दूर राहण्यास उपयुक्त. आयुर्वेदात द्राक्षांच्या बियाचे तेल खूप उपयुक्त मानले जाते. यामुळे त्वचेचे रोग, सोरायसिस, एक्झिमा, ॲलर्जी दूर करते. द्राक्षांच्या बियाचे तेल वापरण्याची योग्य पद्धत. द्राक्षांच्या बियाचे तेल हे डायरेक्ट वापरू नये, कारण ते खूप स्ट्रॉंग असते. त्यामुळे हे तेल वापरताना कोणतेही हर्बल तेल किंवा खोबरेल तेल त्यात मिक्स करून त्यानंतरच या तेलाचा वापर करावा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.